रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्याण पूर्वेत भीषण पाणी टंचाई, केडीएमसी अधिकाऱ्यांच्या खुर्चीला चपलाचा हार. केडीएमसीच्या ड प्रभागात मनसे आक्रमक झाली असून केडीएमसी अधिकाऱ्यांच्या खुर्चीला चपलाचा हार घातला आहे. पाणी नाही आले तर ही दिवाळी जेलमध्ये घालवणार, मनसे पदाधिकारी योगेश गव्हाणे यांनी थेट इशारा दिला आहे. पाहूया काय आहेत त्यांच्या भावना.